तीनला एकतीस हजार एकशे अकरा, चारला एकवीस हजार एकशे अकरा, पाचला अकरा हजार एकशे अकरा, सहाला सात हजार एकशे अकरा आणि सातला पाच हजार एकशे अकरा. मौजे अंगापूर वंदन दिनांक आहे बारा डिसेंबर.
सुटला.
सुटला गाडी क्रमांक अकरा सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक अकराचा निकाल, अकराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हडपसर या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि सचिन सेठ घरत यांचा या ठिकाणी नवमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला कुमार नितीन अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर आणि प्रदीप सेठ गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली. बबलू चाचा विजेत्या बैलगाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र, बकासूर आणि पाखऱ्याची गाडी.